जरांगेंना आता आपली पब्लिसिटी महत्वाची वाटते. गोरगरीब महिलांना, भाऊ बहिणींना फायदा होतोय, त्यापेक्षा मी मोठा, मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिलं पाहिजे, म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केल्या अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे या योजनेतनं मराठा समाजातील गरीब महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. मराठा समाजातली बेकार तरुण मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उपेक्षित वंचित सर्व गरीब घटकाला न्याय मिळणारी योजना आहे. पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागला की सगळं गेलं खड्ड्यात, रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे, मी करतो तेच गरीबाचं कल्याण. जरा यातना जरांगे आपण बाहेर या. दुसरं, आपण माझ्या बाबतीत बोलला, लाडांच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलला की त्या मुलीचा संदर्भ देऊन तिचे अश्रू बघा. अहो जरांगे, तुम्हाला मराठा समाजाने गर्दी केली म्हणून आता पोपटपंची करताय. आम्ही तर गेले 15-20 वर्ष प्रत्यक्ष काम करतोय. पडद्याच्या मागे आम्ही काय करतोय हे मराठा मोर्चा, ठोक मोर्चा, सगळ्या मराठा संघटनांना त्या ठिकाणी विचारा. आंदोलनात बॅकस्टेजला आम्ही ताकद देत होतो. जेव्हा मुलांच्या परीक्षेचा प्रश्न, भरतीचा प्रश्न, पदोन्नती, अधिसंख्या, प्रवीण दरेकरांनी पुढाकार घेतलाय. आपल्याला त्याचं माहित नाही हो, जरा माहिती घेऊन बोलत जा. त्या ठिकाणी जेव्हा PSI मुलांचा प्रश्न होता त्यावेळेला 600-700 PS ना देवेंद्रजींकडे नेऊन मी जॉईन करवलंय. आपलं अज्ञान आहे आणि आपल्याला कल्पना नसेल की या ठिकाणी मराठा समाजांच्या मुलांच्या नोकऱ्यासाठी, स्वयंरोजगारासाठी सतत रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत. केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता बनायचं आहे. अहो तुमची वक्तव्य तपासा. तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला लागलात. अतुल बेनके कोणाला भेटला, भविष्यात काय होणार आहे. तुम्ही आता राजकीय झालेला आहात. मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो, मग पुन्हाच मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार, पुन्हा ओबीसींच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार, मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत. मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे. कारण जरांगेंवर प्रेम केलं, पाठबळ दिलं, पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय, ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू, त्याचा अभियान सुरू करू.
ऐकलं प्रवीण दरेकर काय म्हणतायत? प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे, कारण की ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी लाडकी बहीण योजना या योजनेवर टीका केली होती की सरकारनं मुद्दामून कशा पद्धतीनं ही योजना आणलेली आहे, या योजनेमुळं काही होणार नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर प्रवीण दरेकर यांनी सुद्धा आता रोखठोक बोलायला सुरुवात केली आहे. प्रवीण दरेकर यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. जर आपण पाहिलं तर या अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका मांडली होती म्हणजे आरक्षणाची, तो मुद्दा आता भरकटत चालला आहे. मनोज जरांगे पाटील यांना राजकारणात यायचं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत शिरलंय आणि ते भूत आम्ही लवकरच उतरू असं सुद्धा प्रवीण दरेकर म्हणालेत. मग मागच्या एवढ्या दिवसापासून प्रवीण दरेकर हे शांत होते, मग अचानकपणे आता समोर येऊन का बोलू लागलेत असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडला असेल. जर आपण पाहिलं तर आता भाजपकडून महायुतीकडून एक कमिटी म्हणजे एक टीमच तयार करण्यात आलेली आहे आणि त्या टीममध्ये बरेच सदस्य आहेत आणि त्यांनी आता पत्रकार परिषदा घ्यायच्या आहेत आणि कोणत्या वेळेला कोणी बोललं पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर बोललं पाहिजे असे विषयसुद्धा त्यांना वाटून देण्यात आलेले आहेत. म्हणजे अनेकांना आता प्रवक्ते म्हणून महायुतीकडून सरकारी योजना आणि मग जे असे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर सुद्धा बोलावं लागणार आहे. म्हणून आता प्रवीण दरेकर हे पुढं येऊ लागलेत की काय आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू लागलेत की काय असं देखील वाटू लागतं. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं आणि जे आरक्षण आहे ते OBC मधूनच मिळावं आणि सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण करावी या मनोज जरांगे पाटील यांच्या सुरुवातीच्या मागण्या होत्या. सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांची मागणी मराठवाड्यापुरती मर्यादित होती असं सुद्धा सांगितलं जातं, पण मात्र संपूर्ण राज्यामधून मनोज जरांगे पाटील यांना मोठा पाठिंबा मिळाला म्हणून आता संपूर्ण राज्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे आणि आता मनोज जरांगे पाटील यांना मोठा पाठिंबा राज्यामध्ये मिळताना दिसतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर कशा पद्धतीनं चालला आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सीट कशा पद्धतीने लोकसभेची निवडून आले हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर लोकसभेला ज्या पद्धतीनं चालला त्याचा जोरदार फटका महायुतीला बसलेला आपण पाहिलेला आहे. तर महाविकास आघाडीला या संपूर्ण फॅक्टरचा फायदा झाला. पण मात्र तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं असा कुठलाही नाव घेऊन कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त सरकारला इशारा दिला होता आणि जनतेवर सोपवलं होतं कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं तर आणा. मग तरीसुद्धा या गोष्टीचा फटका सत्ताधारी पक्षाला बसला. मग म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका होऊ लागली की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणीतरी आहे, महाविकास आघाडीचा हात आहे, त्यांच्या राजकीय नेते आहेत, अशा विविध टीका यामधून होऊ लागल्या होत्या. मग आता 2024च्या विधानसभा निवडणुकासुद्धा जवळ आलेल्या आहेत आणि मग आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजेत की मग पाडायला पाहिजेत असा प्रश्न निर्माण झालेला होता. मनोज जरांगे पाटील यांनी तीन पर्याय जनतेसमोर, समाजासमोर ठेवले होते. पहिला पर्याय म्हणजे उमेदवार उभे करायचे, दुसरा पर्याय म्हणजे पाडायचे आणि तिसरा पर्याय म्हणजे पुन्हा एकदा मुंबई मोर्चा काढायचा. आता या तीन पर्यायापैकी मनोज जरांगे पाटील नेमका कोणता पर्याय निवडतात हे ते 29 ऑगस्टच्या सभेमध्ये, बैठकीमध्ये सांगणार आहेत. पण मात्र तोपर्यंत मनोज जरांगे पाटील हे कोणता निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेले असतानाच आता मनोज जरांगे पाटील हे राजकीय बोलू लागले आहेत. त्यांनी उमेदवार उभे करण्याची तयारी केलेली आहे आणि अनेकांना उभे राहण्याची इच्छासुद्धा आहे असं चित्र सध्या तरी आपल्याला दिसतंय. पण मात्र एकंदरीत जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची जी मूळ मागणी आहे ती मागणी अजूनही कायमस्वरूपी तीच मागणी आहे. मग मनोज जरांगे पाटील त्यांच्या मुद्द्याहून भरकटलेले आहेत का असं प्रवीण दरेकर यांना का वाटतं, तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.